ती शैक्षणिक संस्था चालवते, ती पण स्लम एरियामध्ये कुठल्याही प्रकारचं डोनेशन न घेता. माझ्या मेहरुण परिसरातील मुलं शिकली पाहिजेत, तरुणी शिकली पाहिजेत, त्याच्यासाठी अहोरात्र मेहनत घेते. एक शिक्षिका म्हणून आपल्या समोर जे उमेदवार उभा आहेत ती विद्यार्थी घडवण्याचं कार्य करते, देशाचं जे भविष्य आहे ते घडवण्याचं काम करतो. आणि दुसरीकडे दुसरे आमचे मामा आहेत ज्यांनी आपल्याला नाना बनवलं आहे, ते आमची तरुण पिढीला बिघडवण्याचं काम करते. त्यामुळे मला आपल्या सगळ्यांना नागरिकांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला तरुणांचा भल्याचा असा उमेदवार पाहिजे की तरुणांना चुकीच्या वाईट वृत्तीला लावणारा असा उमेदवार हवा आहे, असा आमदार हवा आहे. निर्णय जनतेला घ्यायचा आहे. अहो, ज्यांनी मोठं केलं त्यांना ते होऊ शकले नाही, ज्यांनी त्यांच्यासाठी 10 वर्षापूर्वी Jalgaon शहरामध्ये सभा घेतल्या, याच ठिकाणी सभा झाली होती Jalgaon शहरामध्ये, इतरत्रही सभा झाल्या, फोन केले, सगळ्यांना कामाला लावलं, ज्यांच्या नावावर ते निवडून आले अशा आमच्या भाऊंना झाले नाही, नाथाभाऊंना Jalgaon शहराच्या जनतेला काय होणार? Jalgaon शहरातील जनतेने हे लक्षात ठेवलं पाहिजे. Jalgaon शहरातील जनतेने हे लक्षात ठेवलं पाहिजे की ते कोणाचे नाही, ते फक्त स्वार्थाचे आहे. स्वार्थापोटी काम करतात आणि स्वार्थापोटीच त्यांना पुढची उमेदवारी हवी आहे. इतके घाबरले स्त्रियांना, महिलेला, की वेगवेगळ्या आमच्या बहिणींचे कार्यक्रम घ्यायला लागले. ब्युटी पार्लरचे कार्यक्रम असेल, आता नवीन साड्या वाटप सुरू केलेलं आहे, पण आमच्या बहिणी त्याला भीक घालणार नाही. आमच्या बहिणींना साडी नको आहे, आमच्या बहिणींना सुरक्षितता हवा आहे, सुरक्षा हवी आहे. आमच्या बहिणीची सुरक्षा फक्त ही बहीणच करू शकते, कारण बहिणीची सुरक्षा, बहिणीच्या भावना ही बहीणच जाणू शकते. म्हणून या बहिणीला, बहिणीच्या पाठीशी सगळ्या माझ्या महिला भगिनी आणि माझे बांधव हे उभे राहतील याची मला 100% खात्री आहे. या ठिकाणी आम्हाला ज्यांनी पाठिंबा दिला, ज्या संघटनांनी पाठिंबा दिला त्यांचे मनपूर्वक मी आभार व्यक्त करते. सर, महापौर असताना दीक्षाभूमीसाठी हुडको येथे 10 एकर जागा जी आहे ती आपण आरक्षित करून ठेवली आहे. अर्थसंकल्पामध्ये सुद्धा त्याला बजेट लावलेलं आहे, परंतु त्याला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी झालं नाही. पण आपल्याला मी या ठिकाणी शब्द देते, जर मला Jalgaonच्या जनतेने आशीर्वाद दिला तर दीक्षाभूमीसाठी निधी हा शासनाकडून मी आणेल, त्याच्यासाठी 100% आपले प्रयत्न असेल. आणि नागपूरच्या धर्तीवर अतिशय सुंदर अशी दीक्षाभूमी Jalgaon शहरामध्ये, हुडकोमध्ये, पिंपराडा या परिसरामध्ये डौलाने उभी राहील, एवढा शब्द आपल्याला या ठिकाणी देते.
Jalgaon शहरामध्ये MIDCचं विस्तारीकरण, IT park आणणे, वेगवेगळे प्रोजेक्ट आणणे, जेणेकरून आमच्या तरुणांना काम मिळालं पाहिजे. छोटे छोटे प्रोजेक्ट, जर मोठे प्रोजेक्ट आले तर लहान प्रोजेक्ट हे आपोआपच निर्माण होतात. त्यामुळे महिलांना रोजगार मिळतो, तरुणांना रोजगार मिळतो. त्याच्यासाठी माझे प्रयत्न असणार आहे. Jalgaon शहराची देणगी असणारे मेहरुण तलाव, जे निसर्गाची देणगी आहे, त्याला पर्यटन स्थळ कसं तयार करता येईल, पर्यटन स्थळ हे झालं पाहिजे, जेणेकरून बरोबर पर्यटन स्थळ जर झालं तर बाहेरच्या शहरातले लोक आपल्या शहरात बघायला येतील. नक्कीच दळणवळण जे असेल ते सुद्धा वाढेल, दरडोई उत्पन्न वाढेल, माझ्या शहरातला पैसा शहरामध्ये खेळता राहील आणि त्याच्यामुळे माझं Jalgaon हे श्रीमंत शहर झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी साहेबांना, आपल्याला भाऊंना ऐकायचं असल्यामुळे बोलून खूप झालं आहे, पण तरी या ठिकाणी मी थांबते. पण तुम्हाला एकच आश्वासित करते, एक शिक्षित महिला आहे, MSc M.Ed झालेली आहे, आपल्या प्रशासनामध्ये काम केलेलं आहे, त्याच्यामुळे महापौर पदाचा चांगला अनुभव आहे, Jalgaon शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलेली आहे, Jalgaon शहराचा बॅकलॉग मला माहिती आहे. Jalgaon शहराचा प्रत्येक रस्त्याच्या ठिकाणी एकमेव अशी महापौर होती की त्यांनी जास्तीचा महापालिकेचा निधी लावलेला आहे, परंतु हे उजेडात आणलं गेलं नाही. उलट विचारलं जातं महापौर असताना काय केलं. साक्ष आहे महासभेमध्ये असणारे नगरसेवक, जर 1 कोटी शासनाकडून मंजूर झालेला असेल तर त्याला 50 लाख 1 कोटी महापालिकाचा निधी मी लावलेला आहे आणि ठराव मंजूर केलेला आहे. पण महापौर पदावरून जशी उतरले तसं या ठिकाणी नारळ फोडण्यात आला आणि रस्त्यांच्या कामांना सुरुवात केली, जेणेकरून आमच्या Jalgaonच्या जनतेला समजू नये की हे काम महापौरांनी केलं आहे, नगरसेवकांनी केलं आहे. फक्त त्यांनी त्यांची भाकरी त्या ठिकाणी भाजून घेतली आणि PWDला सगळं काम दिलं. पण यावेळेला चालणार नाही, यावेळेला त्यांना आपल्या सगळ्यांना मिळून धडा शिकवायचा आहे आणि एक सुशिक्षित अशी महिला विधानसभेमध्ये पाठवायची, एवढीच विनंती आपल्या सगळ्यांना.